नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी जी मार्गदर्शिका आहे त्यातील गणित अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच 1.3 मधील आपण 10 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. 11वा प्रश्न बघा काय आहे. 31 ते 40 व 61 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्यांच्या बेरजेतील फरकाची दुप्पट किती? आता 31 ते 40 यामधील ज्या मूळ संख्या आहेत त्या आहेत 31 आणि 37, त्यांची बेरीज किती येते? 68. आणि 61 ते 70 मधल्या ज्या मूळ संख्या आहेत त्या आहेत 61 आणि 37, ज्यांची बेरीज येते 128. आता या दोन्ही संख्यांच्या मधील फरक आपल्याला काढायचा आहे, तो आहे 128 वजा 68 बरोबर 60. आणि त्यांनी विचारले जो त्याच्यातला फरक आहे, त्या संख्यांच्या बेरजेतला जो फरक आहे त्याची दुप्पट, म्हणजे या 60ची या दोन संख्येतल्या बेरजेतील फरक आला आहे 60, 60ची दुप्पट येते 60 गुणिले 2 120, म्हणजे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे 2. आता इथे प्रश्न क्रमांक 12 बघा. 21 ते 30 पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज व 60 ते 70 पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज यांच्यातील फरक किती? आता 21 ते 30 पर्यंतच्या ज्या संयुक्त संख्या आहेत त्या आपण इथे सगळ्या लिहून घेतल्या आहेत, त्यांची इथे बेरीज केलेली आहे. 60 ते 70 पर्यंतच्या ज्या संयुक्त संख्या आहेत त्या आपण लिहून घेतल्या, त्यांची इथे आपण बेरीज केली आणि मग या दोन संख्यांमधली वजाबाकी केली आपण, कारण आपल्याला त्यांच्यातला फरक शोधायचा आहे. तर तो फरक येतो 527 वजा 203 बरोबर 324, म्हणजे पर्याय क्रमांक येतो 4.
आता इथे प्रश्न क्रमांक 13 बघा. 50च्या आधीच्या सलग 3 मूळ संख्या व 50 नंतर येणाऱ्या सलग 3 मूळ संख्या यांच्या बेरजेतून 50 वजा केल्यास वजाबाकी किती येईल? आता 50च्या आधीच्या 3 सलग मूळ संख्या कोणत्या येतात? 41, 43, 47, त्यांची बेरीज येते 131. आणि 50 नंतरच्या 3 सलग मूळ संख्या येतात 53, 59, 61, त्यांची बेरीज येते 171, 173. आता यांची जर बेरीज केली या दोन संख्यांची तर ती येते 304 आणि त्याच्यातनं आपल्याला त्यांनी 50 वजा करायला सांगितलेत, म्हणजे आपल्याला 304 वजा 50 केल्यावर उत्तर येतं 254, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 2, 254. आता 14वा प्रश्न बघा. 11 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्या, सॉरी 11 ते 20 पर्यंतच्या संयुक्त संख्या व 91 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? आता 11 ते 20 पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज येते 95 आणि 90 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या बरोबर 97, म्हणजे 90 आणि 100 यांच्यामध्ये फक्त एकच संख्या आहे 97, जी मूळ संख्या आहे. आता 11 ते 20 पर्यंतच्या ज्या संयुक्त संख्या आहेत त्यांची त्या इथे आपण लिहून घेतल्या, त्यांची आपण बेरीज केली, त्या आल्या 95. मग यांच्या दोघांमधला फरक किती आहे? तर 97 वजा 95 बरोबर उत्तर येतं आपलं 2, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो आपला 1. आता 15वा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणत्या संख्येची जोडी जोडमूळ संख्येची नाही? मग इथे जे 4 पर्याय दिलेले आहेत तर त्यातले तुम्हाला जोडमूळ संख्या कोणत्या आहेत हे माहिती आहे, त्यानुसार आपला पर्याय क्रमांक येतो 1, 17 आणि 23. 51 ते 100 पर्यंतच्या किती जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत? तर इथे त्यांनी 4 पर्याय दिलेले आहेत आणि 51 ते 100 म्हणजे 51 पासून पुढे ज्या जोडमूळ संख्या आहेत त्या बघायच्या, 59, 60, 61 आणि दुसरी आहे 71, 72, 73. म्हणजे किती जोड्यात विचारलं तर त्याचा पर्याय क्रमांक येतो 1, उत्तर येतं 2. आता खालीलपैकी कोणती संख्या जोडमूळ संख्येची नाही? इथे जे 4 पर्याय दिलेले आहेत त्यातली संख्या आहे 35 आणि 37 आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे 3. 18 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या दोन जोडमूळ संख्येच्या बेरजेचा वर्ग 576 येईल?
मग पर्याय आता इथे आपण सगळ्यांचे करून बघायचं. 11 अधिक 13 इथे उत्तर दिले 24. मग 24चा वर्ग किती आहे तुम्हाला माहिती आहे, 576. आणि हा 19वा प्रश्न बघा काय आहे. 11 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज यातील फरकास खालीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? आता इथे त्यांनी 4 पर्याय दिलेले आहेत आणि 4 म्हणजे 4 संख्या दिलेल्या आहेत पर्यायासाठी आणि त्यातले 2 पर्याय जे आहेत ते आपल्याला त्यांनी इथे प्रत्येकी दिलेले आहेत. तर त्यातले आपल्याला 2 पर्याय त्यांना सांगायचे. तर 11 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती येते ती आपण इथे लिहून घेतली. त्या मूळ संख्या ज्या आहेत त्या लिहिल्या, त्यांची बेरीज केली, ती आली 60. आणि 11 ते 20 पर्यंतच्या ज्या संयुक्त संख्या आहेत त्यांची बेरीज पण आपण इथे लिहून घेतली आणि मग यांची वजाबाकी केली या दोन संख्यांची, संयुक्त संख्येची आणि मूळ संख्येची, ती आली आपली 35. म्हणजे आता 35 ही संख्या अशी आहे की तिला या 4 संख्येमध्ये कुठल्या संख्येने भाग जातो, तर शेवटी 5 असल्यामुळे 5 एक भाग जातो आणि 7 भाग जातो. त्यामुळे पर्याय क्रमांक येतो 2, ब व क ने भाग जातो.